मॉर्निंग विद्यार्थ्यांनो. बघा, आपल्याकडे हे काय आज VR Box. V R म्हणजे काय? Virtual reality. याने काय होतं, शिक्षणासाठी आपल्याला जसं तर आपण फळ्यावर शिकवतो किंवा बोर्डवर शिकवतो, हे फक्त माझ्या पुरतं आणि तुमच्या पुरतं मर्यादित राहिलं. जेव्हा VR Box आपण चालू करू, जेव्हा तुम्ही स्वतः हा यूज करणार, तेव्हा काय होईल, तुम्हाला एकदम समोर दिसल की काम कसं करतं. जसं आम्ही फळ्यावर शिकवतो की आपले ब्लड सेल्स कसे काम करतात, कसं त्यांचं वर्किंग काय आहे, ते कशासाठी आपल्याला उपयुक्त ठरतात, तेच आपण पूर्णपणे व्ही आर मध्ये डोळ्यांनी बघू शकतो, खरंच ब्लड सेल सेल्स कसे काम करतात. ठीक आहे. बघा, सगळ्यात पहिले सगळ्याकडे VR Box आहे.
हो.
बघा, आता समोर आपलं फ्रंट आहे, हे बघा, हे फ्रंट आहे.
हो.
बघा, त्याच्यात एक उजव्या बाजूला जेव्हा आपण त्याला वेअर करू तेव्हा आपल्या उजव्या बाजूला एक पॅड बघायचा, एक छोटासा.
असं पकडा, असं पकडा त्याला समोर, असं पकडा समोर.
दिसतंय सर्वांना? पॅड दिसतंय सर्वांना?
हो.
हा पॅड कोणता असतो? माऊस पॅड किंवा आपण याला टच पॅड म्हणू शकतो.
टच पॅड
ठीक आहे. जे आपण माऊसने करतो किंवा आपला अँड्रॉइड मोबाईल जे आपण टच करतो तसं हे काम करतं. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्याच खालच्या बाजूला बघा, आता आपण असे ना, त्याच्या खालच्या बाजूला दिसते सगळ्यांना बटन एक, हे बॅक बटन.
हो.
बॅक बटन कशासाठी कामात येतं? कोणत्याही प्रोग्राम मधून एक स्टेप मागे येण्यासाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, इथं व्हॉल्यूमचे बटन इथं खाली दिसतंय तुम्हाला, हे प्लस आणि मायनस, हे आवाज कमी किंवा जास्त.
हो.
बघा, याच्यामध्ये इनबिल्ट स्पीकर आहे, तुम्हाला हेडफोन लावायची गरज नाहीये.
दिसतंय का? काजल, दिख रहा क्या बटन?
दिसतंय सर्वांना?
काय बटन निकाल मग.
ये
दिसतंय सर्वांना इथं बटन?
सर, वो निकालना पड़ेगा ये.
ये देख, ये देख
ठीक आहे.
सर, ये काढायचं.
बघा, त्याच्यानंतर डाव्या बाजूला जेव्हा आपण त्याला वेअर करू तेव्हा डाव्या हाताला आपल्याला इथं एक पॉवर बटन दिसतंय बघा सर्वांना.
असं नाही काढत राहू. हा, हे पॉवर बटन
याने काय होतं, आपलं VR Box चालू होतं.
चालू.
चालू करण्यापूर्वी कधी आपण काय चेक केलं पाहिजे, त्याच्यामध्ये चार्ज आहे की नाही.
ऐसा.
ते दरवेळेस चार्ज पाहिजे तेव्हा ते चालतं, नाहीतर तुम्ही चार्जला लावणार नाही, काही नुसतं बटन दाबत असेल तर ते काय होईल, बंदच राहील, चालू होईल का?
नाही.
बघा, आता सगळ्यांना समजलं बटन कुठं कुठं आहे.
काढू नको.
बघा, सगळ्यांनी सगळ्यात पहिले व्यवस्थित घाला आणि बघून घ्या एकदा. घातल्यानंतर हे बटन दिसते तुम्हाला सर्वांना, हे बटन एकदा प्रेस करायचं.
कसं घालायचं, कसं लावायचं ते?
लावलं सर्वांनी?
हा, व्हेरी गुड.
चला लावा सर्वांनी.
ठीक आहे, याला कमी जास्त कमी जास्त करता येतं ना
लावलं.
बटन काय?
याला, आहे ना, कमी जास्त पण करता येतं. ठीक आहे,
सर, बटन कुठे याचा?
ठीक आहे, बरोबर बसला आता.
हो सर, बटन काय इसका?
बघा, सर्वांना काय दिसतंय आता?
सर, ये यहाँ पे एक वो है.
उमिटी व्हीआर दिसतंय
हाँ सर.
सर्वांना? उमिटी व्हीआर दिसतंय?
हाँ सर, ये सर दिख रहा मेरे को.
तिकडे नको बघू, असे समोर बघ फक्त. तिकडे जर बघत असेल, तू जात असेल, डबल क्लिक कर तिथं.
बघा, चालू झाले सगळ्यांचे.
अरे सर, इसको चालू करा करके यार.
अरे
चालू केलं बाळा तू?
ये
ये
सर, यहाँ पे एक फ्यूचर वो है, यहाँ पे वो है.
हाँ सर, मेरे को होम बटन फिर कनेक्ट कनेक्ट का फिर यहाँ जॉइन.
मेरे को भी दिख रहा है होम बटन जो सामने है. यहाँ पे बैटरी के यहाँ ब्लूटूथ है, यहाँ पे टाइम है, टाइम गलत है जो भी तो यहाँ टाइम है.
झालं चालू?